Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अचानक आज काम चालू असताना काम चालू आहे की नाही हे पाहणी करण्यासाठी आज आपल्याकडे मोहिते नानांनी अचानक विट्यामध्ये रेकॉर्डच्या कुणबी शाखेला भेट दिली, काम चालू असल्या ठिकाणी.
बाप सुब्रा बिन आप्पाजी निकम शी एवढं मोठं नाव होतं पूर्वी.
हा, ह्याच हा होतं.
नाही नाही नाही, हे हे अनंता म्हणून नाव आहे.
आता याचं बघा,
हा
त्याचे बाप सुबाई.
हा हा म्हणजे असं लिहिलेलं आहे. बर बर बर.
हा, त्याच्या वडिलांचं नाव आप्पाजी.
बिना आप्पाजी, हा बर बर.
बिन म्हणजे वडिलांचं नाव.
वडिलांचं नाव, हा
हा, आप्पाजी
म्हणजे तुम्हाला तीन पिढ्याची
आलं लक्षात.
निकम.
वंशावळी जागेवर मिळाली.
बर बर बर.
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, Vita.
अचानक आज काम चालू असताना काम चालू आहे की नाही हे पाहणी करण्यासाठी आज आपल्याकडे मोहिते नानांनी अचानक विट्यामध्ये रेकॉर्डच्या कुणबी शाखेला भेट दिली, काम चालू असल्या ठिकाणी. तर कामाचं स्वरूप सांगायचं असेल तर आज आपल्याकडे एकवीस गावं व्यवस्थित झालेली आहेत बघून, त्यातली मोठ्या प्रमाणात कुणबीची संख्या आपल्याला सापडते आहे. आणि आज तहसीलदार सर पण ॲक्च्युली मी हे सांगणं चुकीचं आहे, पण सर नाही आहे तर अचानक तुम्ही आल्यामुळं मला आता तुम्हाला काहीतरी सांगावं लागतं म्हणून मी थोडंसं तुम्हाला सांगतो आज की कुणबी समाजाचं काम आपल्याकडे चांगलं चाललेलं आहे. गेले आम्ही पंधरा वीस दिवस रात्रंदिवस दोन दोन अडीच तास झोपत नाही आहे, ह्याच ठिकाणी जागेवरती बसून काम करतोय. आणि आपल्याकडे दोन तीन अशी चार लोकांची टीम आहे की जी सकाळ संध्याकाळ जाऊन दोन तीन दिवस थांबून पुण्यात लोक घेऊन येतील, पुण्यातनं आम्ही जाऊन त्यांना सोडून आणतोय. तर आपल्याकडं जे अशोक सर म्हणून अशोक सर सर पाटील साहेब हे मोडीलिपीतले दिग्गज, म्हणजे आज जी तुमची जी आर अध्यक्ष आहेत मोडीलिपीची त्यांच्या समितीमधले हे आहेत ते त्यातले त्यातले एक आपण एक रत्न बाहेर काढली तशी की ही इतकं जुनं डॉक्युमेंट आहेत की झिरो झाले डॉक्युमेंट आहेत, एकदा वाचली तर परत तुम्हाला हाताला लागत नाही आहेत. इतकी जुनी डॉक्युमेंट नाजूक स्वरूपाचे आहेत. की नाजूक असल्यामुळं आम्हाला सूचना ज्या साहेबांकडून आल्या त्याप्रमाणे आम्ही आता त्या पद्धतीने केलेलं आहे. तसेच आम्हाला पवार सर म्हणून लागलेत, अशोक पवार सर म्हणून लावले आहेत आम्हाला, सॉरी अनिलराव पवार सर आम्हाला लाभलेले आहेत. हे पण गेले तीस पस्तीस वर्ष झाले ह्यात काम करतात आणि यांचं बॅकग्राऊंड बघाल तर खूप मोठं मोडीलिपी दोन्ही दिग्गजांचं आहे. तीस चाळीस वर्ष दोघंही याच्यामध्ये प्रॅक्टिस करतात. हे सरांचे क्लासेस मोडीलिपीचे आहेत, ह्या सरांनी बरीच असंख्य मुलं शिकवली आहेत, त्यामुळं एक विश्वासानं नोंद आपल्याला ह्यात घेता येते हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही प्रॅक्टिकल बघाल इकडे तर तुम्हाला दाखवतो, ह्या साईडला तुम्ही या. मोडीलिपी सारे पाटील सरांना विनंती करतो की मोडीलिपीचं व्याख्यान आहे ते जरा थोडंसं मीडियाला व्यवस्थित समजून सांगावं.
आता कशा पद्धतीने काम असतं तर ही कुणबी शब्द लिहिलेला आहे. आता ह्यात सात नोंदी आहेत. ह्या हा हा कुणबी आहे, हा कुणबी आहे.
कुणबी शब्द कोणता? हा कुणबी आहे का? जरा हा हायलाइट करून घ्या जरा थोडा, बोट जरा खाली घ्या. हा, तो हायलाइट करा जरा, प्रत्येकाने एक एक करून घ्या.
हा नवीन पहिला प्रोजेक्ट राबवला महाराष्ट्रामध्ये तुम्ही म्हणाल तर हे जर पान पान ना आपण स्कॅन केले, आपण चोवीस दिवस ही पान ना पान आपण सगळं स्कॅन केले, पंचवीस हजार पान आपण मोडी लिपीची स्कॅन केली.
बर बर, छान छान,
त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक असू शकतात, ते काय आम्हाला आम्ही पाहिलं नाही मोडी लिपी असतात, कारण आम्हाला मोडी वाचता येत नाही.
बरोबर, हा बरोबर आहे, बरोबर बरोबर.
पण ज्यात कुणबीच्या नोंदी आहेत ती पानं तुम्हाला बघायला प्रॅक्टिकल तर बघा पानं आम्ही अशी स्कॅन केलेली आहेत तुमच्या तुमच्या पुढे
आता आपल्या तालुक्यामध्ये इतर समाजातले पण कुणबीच्या नोंदी सापडल्या
आहे
आहेत
आहेत.
आहे.
आहेत आहेत.
छान.
हे हे बघा, आता हे तुम्ही जर बघाल तर गाव आपली सगळी अठ्ठ्याहत्तर गाव आहेत वाडी वस्त्या धरून.
हम्म.
त्यातलं पहिलं देवनगर तुम्ही बघितलं तर देवनगरमध्ये ना ना तर बघा देवीखिंडी जर पाहिलं आपण
देवखिंड
देव
तर ह्या देवीखिंडीच्या स्वरूपामध्ये तुम्ही बघाल सहाशे जवळपास पान आहे. ही कोणाचं आहे?
बर,
फक्त कुणबीचंच आहे.
कुणबी सहाशे
सहाशे आकडा नाही, कुणबीची मोडी लिपीची नोंद असलेली.
ए यार पाया पडू का तुमच्या दोन मिनिटं जरा.
हे ओपन केलं पीडीएफ फोल्डर तर या पीडीएफ फोल्डरमध्ये तुम्ही बघाल हे पान असं ओपन होतंय. हे सगळी आपण डेटा आता हा वन टू स्कॅन केलेला आहे.
स्कॅन केलाय सर.
म्हणजे उद्या परवा फ्युचरमध्ये समजा आणि काय लागला आपल्याला तर आपण ह्या डेटा आपल्याला तुम्हाला व्यवस्थित सगळं पडू शकतो.
हा
आता हे बघाल तर हे मराठीतलं आहे, म्हणजे ह्यात सुद्धा इथं मराठीचं कुणबी नोंदी लिहिलेल्या आहेत, हे तुम्हाला मी दाखवतो आज. हे आता हे लिहिलं, हे मराठी लिहिलेलं आहे. तसंच या भाषेमध्ये प्रत्येकाच्या भाषेमध्ये असं कुणबी, हा शब्द खाली कुणबी आलेला आहे. ही जी सगळी फोल्डर फाईल आम्ही तयार केलेली आहे.
हा किती सालचा आहे?
हा जवळजवळ अठराशे एकवीस सालचा आहे, अठराशे एकवीस आहे,
अठराशे एकवीस सालचा.
एकोणीसशे
अठराशे एकवीस आहे.
बापरे, बरोबर.
म्हणजे जुनं डॉक्युमेंट आहे, जवळजवळ दोन तीन शतकं झाली गेली. आता या शतकात जुनी कागद असल्यामुळे आम्ही हे अतिशय काळजीपूर्वक हँडल करतो. एक तर आम्ही तुम्हाला आत येऊन देत नाही, तुम्ही आज अचानक धाड मारल्यामुळे आम्हाला तुम्हाला दाखवायला लागते.
नाही बरोबर.
बरोबर.
नाही आम्हाला फक्त काय आहे, काम कशा पद्धतीने चाललंय आणि खरोखर काम चालू आहे का हे फक्त तपासायचं होतं आम्हाला, म्हणूनच आम्ही आलो.
हा आता नाना आम्ही काय केलं तुम्हाला सांगतो. सांगली जिल्ह्यात हा डेटा आता जिल्हाधिकारी आणि उपविभागाधिकारी प्रांत साहेबांच्या साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही हे काय केलेलं, हा एक फोल्डर आम्ही बोललोय सांगली जिल्ह्याचा.
बर
सांगली जिल्ह्यामध्ये दहा बारा तालुके आपले, बारा तालुक्यामध्ये आपला हा खानापूर तालुका आहे. ह्या खानापूरमध्ये एक फोल्डर आम्ही बनवला आहे. या फोल्डरमध्ये गावाचे नाव बनवलं आहे.
बर
ह्या गावाचे नावामध्ये नागेवाडीचं गाव बनवलं आहे आणि नागेवाडीमध्ये जन्ममृत्यू रजिस्टर बनवलेलं आहे.
बर बर
आणि जन्ममृत्यू रजिस्टरमध्ये प्रत्येकाच्या नावाची नोंद नाना आपण इथे घेतलेली आहे.
बर
म्हणजे कुणी उद्या म्हणायला नको आता हा जर माणूस आहे अंता बापू सुभा दिनू अप्पा निकम, हा जो माणूस आहे हा ओपन केल्यानंतर फोल्डरला हा असा दिसणार नाना.
बर
ही जी पहिली याची ही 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 पहिली पान असणार.
त्याचं सगळं डिटेल येणार त्याचं. आणि हा कुणबी शब्द आहे का?
हा कुण नाही दाखवतो तुम्हाला, हा कुणबी शब्द आहे.
हा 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 हा
आता हा हा मोड हा सारेपाट साहेबांनी कुणबी आम्हाला हुडकून दिला मोडी लिपीतनं.
हा कुणबी शब्द. बर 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 बर
आणि ह्या साहेबांनी साहेबांच्या सूचनेनुसार हा आम्ही मराठी ट्रान्सलेट केला.
बर.
वर याच्यावरती साहेबांची सही आणि खाली ह्यांची सही.
पण ही ही अनंता बाप सुब्रा बिन अप्पाजी निकम ही एवढं मोठं नाव होतं पूर्वी?
हा हा ह्याच हा होत.
नाही नाही नाही,
बर.
आता याच बघा,
हे हे अनंता म्हणून नाव आहे.
हा
त्याचे बाप सुबाई.
हा हा म्हणजे असं लिहिलेलं आहे. बर बर बर.
हा, त्याच्या वडिलांचं नाव आप्पाजी.
बिना अप्पाजी, हा बर बर.
बिन म्हणजे वडिलांचं नाव.
वडिलांचं नाव, हा
हा, आप्पाजी
म्हणजे तुम्हाला तीन पिढ्याची
आलं लक्षात.
निकम.
वंशावळी जागेवर मिळाली.
हा.
बर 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 बर.
म्हणजे थोडक्यात
हा
एवढं चांगलं आपण फिल्टर काम केले. आणि मला मला
छान. तुमचा सगळ्यांचा आभार आहे. अतिशय छान छान, अतिशय म्हणजे महाराष्ट्राला आदर्श बसेल असं काम चालू आहे.
मला आणि आम्हाला आनंद वाटतो तुम्हाला सांगायला, ह्या माणसाचं जो जो माणूस ओपन उद्या परवा होईल सर नेटला, तेव्हा तो आनंदाचे जो आपण ही चुकून वारस असतील त्यांना ही फक्त फोल्डर फाईल उघडली ऑनलाईनला की त्याचं एकच नाव निघणार तेवढं प्रिंट आउट.
हा हा ते सगळे. हा हा
आणि मग त्याचं आमचे हे जे सर आहेत पासारे पाटील सर आणि पवार सर यांचं ह्या दोघांचं प्रतिज्ञापत्र ह्याच तहसील ऑफिसच्या प्रमाणपत्र तहसील प्रांत साहेब सही करतील.
बर. हा बर.
त्यामुळे जुन्या नोंदीचा कुठलाही विषय राहणार नाही की बाबा हे चुकीचं घातले ते चुकीचं घातले.
हा बरोबर
हे म्हणजे आपण इतकं सेफ्टी केले की अधिकारी सही करणार आहेत आणि उद्या आम्ही त्याला जबाबदार राहणार आहे.
बरोबर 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 बरोबर.
उद्या परवा ह्यात बोगसगिरी काय होणी आणि अधिकाऱ्यांना कुठली शुअरिटीनं काम करावं त्यासाठी आम्ही आता प्रत्येक प्रोफाईल केलं. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं की जिल्हा जिल्ह्यामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, गाव गावामध्ये जन्ममृत्यू रजिस्टर आणि त्याचं मेलेल्या माणसाचं प्रत्येकाचं नाव आणि त्याचं प्रत्येकाचं स्कॅनिंग आणि फोटो, ह्याच्यावर आणि काय काम पाहिजे आपल्याला सांग.
अगदी छान छान.
आतापर्यंत किती नोंदी गावले त्या गिरीश सर?
खोटा प्रचार जो होतोय त्याला पूर्णपणे
हे सर
इथं खोट्याचा विषय नाही, होऊ शकत नाही याच्यामध्ये. मला एक सांगा फक्त आता, आपल्या गा तालुक्यामध्ये सहासष्ट गाव आहेत, तर त्यातली किती गाव आता मोजून झाले आपले?
आता तसं मला तर आपली बावीस गाव आपण गेले सात दिवसात रात्रभर करून प्रयत्न करून केले.
बावीस गाव पूर्ण झाले.
हो, ही ही चोवीस तास बसते, ही चोवीस तास बसते कंटिन्यू. आम्ही इथं झोपायला आम्ही आम्ही म्हणजे ह्या लोकांचं खरंच उपकार आहे.
फार फार तुमचं उपकार आहे तर मराठा समाजावर.
मी एक शासकीय माणूस आहे, पण मला आता कसं केलं तर मी तो लोकल, त्यामुळे मी हँडल करू शकतो.
बरोबर.
पण हे ऋषीभाई म्हणून आमच्या हाताखालची उम्मत कुठे गेला ऋषीभाई, हे ऋषीभाई आहेत. आम्ही सगळी ही हे आम्ही चार लोकांची टीम आहे आणि आमचा अनुभव असताना सुनील मामा पण असल्यामुळे इथं आम्हाला ती मदत करते बघायला लागेल त्या गोष्टीला. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या वेळच्या वेळ होतात आमच्याकडनं.
बावीस गावं झाली आता, उर्वरित गावं अजून किती दिवस लागतील आपल्याला अंदाजे?
कसं आहे सर, तुम्ही असं कसं होतं गडबडीत काम न होता जर मला आम्हाला आपल्याला एक विनंती आहे, आपले जे अध्यक्ष आहेत मनोज सर, जरांगे पाटील साहेब, त्यांना आपण एक निरोप आमच्या मार्फत कळा की ही डेटा खूप चांगलं काम चाललंय, थोडासा अवधी जर मिळाला तर सगळ्यांच्या गावाचं कल्याण होईल.
गडबड करायची नाही आपल्याला, सावकाश करायचंच नाही, दोन महिने लागू दे, काय अडचण नाही. नाही नाही, काय हरकत नाही. नोंदी शोधायला अवधी द्यायला काही हरकत नाही.
माझं ना ना मला तुम्हाला एक मी शब्द देतो की ह्यातला एक सुद्धा खानापूर तालुक्यामध्ये एकही माणूस वंचित राहणार नाही ह्या जेवढं जेवढं.
आता सर्वसाधारण गावामध्ये किती अंदाजे आतापर्यंत सापडले बावीस गावामध्ये अंदाजे?
मी सर तुम्हाला विनंती मी सर विनंती करतो तुम्हाला की हे काम ऍक्च्युली अधिकाऱ्यांचं आकड्यावर सांगितलं, त्यामुळे मला विनंती की मला काही गोष्टी बंधन आहे, त्यामुळे मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगू शकत नाही.
बरोबर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पर्सेंटेज मध्ये सांगा,
मी सर तसा सगळं तर सांगतो तुम्हाला की त्या त्या त्या
अंदाजे पर्सेंटेज सांगा.
साहेब साहेब
त्या त्या काळी जर जन्म जल त्या काळी गावात देवीखिंडीमध्ये त्या काळी जर जन्म पाचशे लोकांचा जन्म लोकसंख्या असेल, त्यातलं तर धरून चला की वीस टक्के लोक त्यावेळी शेती करत होते.
नको नको. हा बरोबर.
मग त्या लोकांना आपण कुणबी म्हणतो की बाबा शेती करणारा कुणबी.
मग
मग त्या काळी तशी पाटलीवर जी होती आणि इनामी बी जमीन होत्या भरपूर, अशा बऱ्याच नोंदी आहेत की ज्या घेता येतात. तर काही गोष्टी अधिकारी आमचे तुम्हाला सांगतील की हा
ठीक आहे, आम्ही काय करतो आता प्रांत साहेब आणि तहसीलदारांना भेटतोय जातो आम्ही, त्यांच्याकडून आणखी मग डिटेलमध्ये माहिती घेतो. मग बावीस गावातलं.
तशी आता बावीस गावं सगळी झालेली आहे,
ठीक आहे.
बावीस गावं झाली, वाड्या वस्ती झालेलं आहे.
तुमचं खानापूर तालुक्यातील खानापूर तालुक्यातील सर्व सकल मराठा बांधव तसेच या तालुक्यामध्ये इतर समाजातील देखील कुणबीच्या नोंदी सापडते. संपूर्ण समाजाच्या वतीनं तुम्ही जे काम करताय, आपण तर शासकीय आहात, पण आपण शासकीय नसताना देखील जी समाजासाठी काम करताय, वेळ देऊन चोवीस चोवीस तास राबताय, त्याबद्दल मी सकल मराठा समाज व इतर समाजाच्या वतीनं आपलं खूप खूप आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जी उर्वरित गाव आहेत त्या गावामध्ये देखील अशाच पद्धतीनं चांगलं काम करून संपूर्ण समाजाला न्याय द्यायचं काम आपण करावं ही मी समाजाच्या वतीनं विनंती करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.